शासकीय नोकरीच्या जागा दिवसेंदिवस कमी होत आहेत. त्यामुळं शासकीय सेवेत दाखल होण्यासाठी कठोर परिश्रम आणि योग्य मार्गदर्शनाची गरज असते. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथल्या युवा करिअर अकॅडमीच्या वतीनं शासकीय सेवेत भरती होऊ इच्छिणाऱ्या मुलांना योग्य मार्गदर्शन दिलं जातं. त्यामुळं आजवर 500हून अधिक विद्यार्थी शासकीय सेवेत दाखल झाले आहेत. करिअर घडवणाऱ्या या संस्थेत जास्तीत जास्त मुलांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय.
शासकीय सेवेत दाखल होण्याची प्रत्येकाचीच इच्छा असते, पण योग्य मार्गदर्शनाअभावी सर्वांना शासकीय नोकरी मिळेल याची खात्री नसते. जर विद्यार्थ्यांना परिपूर्ण मार्गदर्शन मिळालं तर शासकीय सेवेत जाण्याचा मार्ग सुकर होतो. या उद्देशानंच राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं युवा करिअर अकॅडमीची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेकडून आजवर सर्वात कमी फी घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. शेतकरी, हमाल, मजूर यांच्यासह गोरगरीब मुलांना चांगली सवलत आणि उत्कृष्ट गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जात आहे. 11वी 12वीमध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सैन्य, नेव्ही, पोलीस, वनरक्षक, स्टाफ सिलेक्शन यांसारख्या भरतीसाठी लेखी परीक्षेची तयारी करून घेतली जाते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू घडवले जातात. त्यासाठी स्वतंत्र मैदानी ट्रॅक बनवलाय. CCTV देखरेखीखाली मुलामुलींची राहण्याची स्वतंत्र व्यवस्था, गुणवत्ताधारक आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन मिळत असल्यानं आजवर 500हून अधिक विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू झालेत. गुणवत्ता पाहायची आणि मगच फी भरायची असं ठामपणे सांगणारी ही जिल्ह्यातील एकमेव अकॅडमी असल्याचं संचालकांनी सांगितलंय. त्याचा लाभ शासकीय सेवेत भरती होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.